असं आहे की सरकार निर्लज्ज आहे निगरघट्ट आहे संवेदन शून्य असलेलं सरकार आहे आणि कोणाच्याही जीवापेक्षा स्वतःची सत्ता कशी टिकवायची याच्यामध्ये मजबूर असलेले सरकार आहे हे सरकार छोट्या छोट्या गोष्टींवरून सुद्धा ज्या वेळेला विरोधी पक्षांचे राजीनामे मागवत असते होत आपल्याला आठवत असेल या सरकारनं अनिल देशमुख तत्कालीन ग्र गृहमंत्री होते त्या गृहमंत्र्यांच्यावर खोटा आरोप करायला लावला खोटा आरोप करणारे कमिशनर परमवीर सिंग यांनी चांदीवाल आयोगाच्या समोर साक्षीला गेले तर नाहीतच पण त्यांनी सांगितलं की माझ्याकडं कोणताही पुरावा नाही मी आयक्यू माहितीच्या आधारे तक्रार केली आयक्यू माहितीच्या आधारे आदा तक्रार करायला लावणं आणि वसुली सरकार वसुली सरकार वसुली सरकार म्हणून करून गृहमंत्र्याला चौदा महिने जेलमध्ये टाकून यांनी त्यांना राजीनामा द्यायला लावला एकोणीशे ब्याण्णव साली बॉम्बस्फोट झाले त्र्याण्णव साली बॉम्बस्फोट झाले एकोणीशे त्र्याण्णव साली आणि नवाब मलिकांना दोन हजार बावीस साली त्यांनी देशद्रोहाच्या गुन्हाखाली अटक केलं देशद्रोहाचा गुन्हा असता काय त्यांच्यावर दाखल सुद्धा झालेला नाही आज त्यांच्या बाजूला बसतायत असे आणि त्यांचा राजीनामा मागण्याकरता आकाश पाताळ एक करणारे लोक संजय राठोडांचा राजीनामा मागण्याकरता आकाश पाताळ एक करणारे लोक आज त्यांच्याच मंत्री मंत्रिमंडळामध्ये अशा पद्धतीनं की एक मंत्री ज्या मंत्र्याकडं आज, आज सातत्यानं नऊ डिसेंबर पासून अख्खा महाराष्ट्र आक्रोश करतोय अशा मंत्र्याचा राजीनामा ते घेत नाहीत आणि म्हणून हा राजीनामा घेण्याकरता म्हणून आज आम्ही आमचा आक्रमक पवित्रा घेणार आहोत राजीनामा सक्षम विरोधी पक्षाचा एक चेहरा लागतो तो अजूनपर्यंत चेहरा नाही म्हणून कुठेतरी गोष्टी होत आहेत असा आहे की संसदीय कार्यप्रणाली मधला विरोधी पक्ष नेता एक महत्वाचा घटक आहे आणि अने म्हणून अनेक वेळेला त्याचं संख्याबळ न बघता अनेक वेळेला कायदा आणि नियम काय सांगतो याच्यापेक्षा लोकशाही ही बळकट राहिली पाहिजे लोकशाहीचा सन्मान केला पाहिजे आणि लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाच आणि नाही रे वर्गाचा आवाज हा बहिर्या सरकारच्या कानापर्यंत गेला पाहिजे या करता संसदीय कार्यप्रणालीमध्ये विरोधी पक्ष नेत्याचं महत्व अनन्यसाधारण तुम्ही कधी स्वीकारणार